तर मित्रांनो आलेलो इथं फोटो खाई बी आता आपले समजा हा तो वडी जायचो आपण चालू होत नाही लवकर आलतो.
मारे मारी पोझिशन.
तो तुमचा भाऊ तंगड खाई जाईल. तर मित्रांनो आलेलो इथं फोटोशूट पॉईंट जवळ. आता आम्ही जागा शोधू राहिलो कुठून एंट्री मारायची मध्ये, कारण की मध्ये नाला आहे त्याच्यामुळे मध्ये आम्हाला जाता येऊ नाही राहिलं. तर बघू राहिलो रस्ता कुठून आहे, कुठून आहे. आणि इथं आम्हाला एक रस्ता दिसला, आश्रम आहे, तर तिकडे जायचा प्रयत्न करतो. तो त्याच्या पूर्ण सुमसाम एरिया आहे. तर विचार तुम्ही कोणाला घेऊन या सोबत, कारण की या एरियामध्ये थोडाफार बिबट्याचा वावर पण आहे. तर चला आता आम्हाला भेटली जागा, आता आम्ही जातो एंट्री मारतो मध्ये. तर मित्रांनो आलेलो इथं फोटोशूटच्या लोकेशनवर आणि एकदम जबरदस्त असं लोकेशन आहे, बघू शकता. हे कोणतेही झाड आहे ते आम्हाला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. खूप असे झाड आहे आणि खूप मोठा असं वावर आहे हे. तर आता जातोय व्हिडिओ शूट करण्यासाठी, तर ते व्हिडिओ तुम्हाला दिसून जातील आपल्या इंस्टाग्रामवर. तर चलो
चमेलीको तेल माया बम्बई जाने रेल चमेली।
मित्रांनो, केलं गेलेलं आहे फोटोशूट आणि हे फोटोशूट आणि हे रील्स तुम्हाला आपल्या इंस्टाग्राम पेजवर, इंस्टाग्रामच्या इंस्टाग्रामच्या अकाउंटवर बघायला भेटणार आहे मित्रांनो. आणि सुमित भाऊंचे पण इंस्टाग्राम रील्स जे आहेत त्या त्यांच्या अकाउंटवर बघायला भेटणार. ते इंस्टाग्रामच्या लिंक मी आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकणार आहे. आणि आता आम्ही चालू आहे वजीर खेळायला यशच्या इथं. तर यशच्या इथं पण आपल्याला थोडंफार शूट करायचं, तर बघूयात तो घरी सापडतो का नाही सापडतो. त्याला तर आपण अजून सांगितलेलं नाही आहे, तसा तो फोन पण उचलत नाही. तर जाऊन बघूयात त्याच्या घराकडं, जर भेटला तर ठीक, तिथं शूट करता येईल, नाही तर नाही भेटला तर घरी जाऊनच आपण या व्हिडिओचा एंड करू. तर चला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो आलेलो इथं वजीर खेळायला, तर आम्ही बघू राहिलो जागा कुठे आहे कुठे नाही. तर मित्रांनो आलेलो इकडे वजीर खेळायला. आता आमच्या यश भाऊंचं घर ब- मळा शोधायला, मळा शोधू राहिलो. तर आम्हाला मळा आता काय शोध सापडू नाही राहिला. तर बघत आहे, विचार विचार चालवले आणि खूप पुढे येऊन लागलेलो आम्ही आता गावाच्या गावापासून. तर बघू शकता इकडे रोडाचं पण कंस्ट्रक्शन चालू आहे, एकदम खराब रोड आहे. बघूयात. तर मित्रांनो सापडले आम्हाला यश भाऊंचं वावर, बघू शकता यश भाऊ आमचे.
तर ये भाऊ आता इथं पिण्याची व्यवस्था करणार आहे. <laughs> हे इथं कधी मस्त इशार दादू हे बघ.
मग आता तिथे त्या बाया सोडायला जाणं आणि मग तिथे घर आहे ना, तो शांतता वाटे.
असं बरोबर. तर मित्रांनो आलेलो आहे आपण आता यश भाऊच्या वावरमध्ये. तर यश भाऊ आम्हाला काही सांगू राहिले, तर ते वावरमध्ये काम करू राहिले. ते काम करता करता त्यांना आम्ही डिस्टर्ब केलं, त्याच्याबद्दल तुमचं काही म्हणणं आहे का?
<laughs>
एकदम मस्त वाटतं तुम्हाला वावर खरं.
अरे तिकडे ना लाईनची निमना झाड होता, त्यात थोडी टाकत नाही, ती एक नंबर वाटे डायरेक्ट.
वास.
पादरी गाणं तर पाडणार ना.
अय मी शेडी काय नाही, तूच पाहिजे शेडी पुरा.
<laughs> ऐ शर्ट खराब करू नको.
हे चांगला आता.
मित्रांनो झालेलं आहे शूट आणि भेटावून गेलो आपल्या यश भाऊंना. आता जातोय आम्ही घराकडं. तर सुमित भाऊ परत एकदा ड्राईव्ह करणार आहे गाडी आणि तुम्हाला बिबट्या पण दाखवणार आहे मी आज या व्हिडिओमध्ये. तर चला. तर मित्रांनो आलेलो घरी आणि आता आपल्याला जायचं टाकळीला. तर आता जस्ट आपण वजेखेड्यातून घरी आलो आणि घरी आल्यानंतर आता लगेच जायचं आपल्याला टाकळीला. तर टाकळीला कशाला जायचं हे तुम्हाला थांबलेलं कळून गेलं असेल. तर टाकळीला आपल्याला जायचं आहे आपल्या कंदोरीच्या कार्यक्रमासाठी. तर घरच्या घरचा कार्यक्रम आहे, एकदम मस्त कार्यक्रम राहणार आहे कंदोरीचा. तर आमचे जे पूर्वज पूर्वज होते त्यांचा चिरा बसवलेला किंवा वीर बसवलेले आहेत आम्ही, तर त्याच्याबद्दल कार्यक्रम आहे. तर ते कार्यक्रम मी पण तुम्हाला दाखवणार आहे आणि आमचे पूर्वज पण दाखवणार आहे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये. म्हणजे पूर्वज तर काय म्हणजे ईर बसवलेले आहेत तर ते पण मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ पण बघत राहा मित्रांनो, खूप खूप मजा येणार आहे. तर चला आता आम्ही निघतो, पहिले बाईक काढतो, बाईक केल्यानंतर डायरेक्ट भेटतो तुम्हाला टाकळीला. तर मित्रांनो आलेलो आहे इथं आपल्या कंदोरीच्या कार्यक्रमाला आणि इथं आपल्या पूर्वजांचं मंदिर आहे मित्रांनो. तर मी तुम्हाला दाखवतो काय आहे, कसं आहे, कसं आहे, कुठं आहे आणि कोणत्या जागेवर मंदिर आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो.
ये थोडासा भातच ठेवून दे ना.
आता पहिले मी तुम्हाला पूर्वजांचं दर्शन घडवितो आणि लगेच जातो कार्यक्रमाच्या स्थळी.
ये बाई, ये वाटीत. अरे या डबा घे ना.
तिथं आपल्या आत्याचे मुलं वगैरे आलेले आहे सर्वजण. तर दाखवतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ पण. Hello everyone, welcome back again to my note, welcome back to new episode. तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच बघितलं असेल की आज आपण गेलेलो होतो कंदुरीच्या कार्यक्रमाला मित्रांनो. तर आपल्या घरातलाच कार्यक्रम होता आपल्या मोठ्या काकांच्या इथला. तर कंदुरीचा कार्यक्रम होता आणि जे तुम्ही त्या व्हिडिओमध्ये जे देऊळ बघितलं होतं, मंदिर बघितलं होतं किंवा आपल्या खानदेश पट्ट्यात किंवा बागलाण पट्ट्यात त्यांना वीर म्हटले जाते, ती ईर व चिरा बघितले असतील तर ते आमच्या पूर्वजांच्याच होते मित्रांनो. आणि एकदम असं जुनं ठिकाण होतं. आमची चौथी पाचवी पिढी आहे या याच्यामध्ये, या कार्यक्रमामध्ये. तर आमची म्हणजे माझे आजोबा जे होते त्यांचे आजोबा होते ते, यांचा तो आम्ही चिरा बसवलेला होता. तर तिथला कार्यक्रम होता मित्रांनो, एकदम जबरदस्त असा कार्यक्रम झालेला आहे. तर आलेलो होतो आता घरी आणि संध्याकाळच्या वेळेस एकदम मस्त असा सनसेट होतोय. तर मी तुम्हाला दाखवतो सनसेट. तर बघू शकता मित्रांनो, आता लपलेला आहे तो त्या ठिकाणी सूर्य देवता, बघू शकता एकदम असा मस्त सनसेट होऊ राहिला. तर आता थोडा वेळ सनसेट पण होऊन जाईल. आणि आज आपल्याला जायचं गावामध्ये दर्शनकडं काम आहे आपल्या, दोन तीन ठिकाणी पण काम आहे, ते पण मी तुम्हाला दाखवणार व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा मित्रांनो. तर चलो, तर मित्रांनो आलेलो इथं आपण दर्शन भाऊंच्या शॉपला. तर बघू शकता दर्शन भाऊ आज काम करू राहिले, कामामध्ये वे-, व्यस्त आहे. तर काय करू राहिले दर्शन भाऊ तुम्ही आज?
काम.
आता खूप बडबड करत होते, पण आता बडबड करू नाही राहिले. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल मित्रांनो, आपण दर्शन भाऊच्या लग्नाचे कपडे घ्यायला गेलेलो होतो. का
हा, गेलो होतो ना. तर
बोल बोल, बहुत दिन हुए तू बोला नहीं वीडियो में, बोल बोल बच्चा बोल.
अरे कपडे घेऊन आलेले आहेत.
हा, व्हिडिओ अपलोड नाही केलाय पण मी, मी व्हिडिओ मध्ये बोलून तर दिले या व्हिडिओच्या पहिले.
काय बोलला?
तर मित्रांनो जमलं तर म्हणजे तो व्हिडिओ अजून आपण अपलोड नाही केलेला आहे, तर आपल्या तोंडातून सुटून गेला तो शब्द या व्हिडिओच्या पहिले तुम्ही बघितला असेल, सुटलाच कसं काय.
सुटलाच कस काय?
तर असा विषय मित्रांनो, हा व्हिडिओ पहिले टाकवा की तो व्हिडिओ पहिले टाकवा, कारण की त्या व्हिडिओची पण एडिटिंग बाकी आहे आपलीवाली. दर्शन भाऊच्या ल-, म्हणजे आपण लग्नाचे कपडे घ्यायला गेलेलो होतो शेरवानी वगैरे, तर त्या व्हिडिओची पण एडिटिंग बाकी आहे. आणि आता हा आज व्हिडिओ शूट करू राहिला, तर हा व्हिडिओची एडिटिंग रात्री गेल्यावर त्यांना पडणार आहे. मस्त की या व्हिडिओ, या व्हिडिओ म्हणजे या व्हिडिओची प्रॉपरपणे आपण व्हिडिओ एडिटिंग करणार आहे.
हम्म.
तर आता आलोय दर्शन भाऊकडे, दोन तीन कामं करायचे आपल्याला मोटर माटरचे, तर ते कामं झाल्यानंतर लगेच जायचं आपल्याला गावामध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर चला येऊ का?
तू ये ना, मी कसं काय येऊ?
हा
तू मोठा माणूस हो, मी तुझ्यासारखं कसं काय येऊ शकतो?
कसं काय मोठा माणूस
चार मग चार चौघ चार चौघ लोक बघतील, म्हणलं बापरे, एवढा मोठा युट्यूबवर पोऱ्या लगेच हा पोऱ्या कसं काय असं.
तो टी शर्ट हो ना मला. तर मित्रांनो तुम्हाला सांगायची एक गोष्ट आहे, म्हणजे ती म्हणजे तर आपल्या दर्शन भाऊंना लग्नासाठी पैसे कमी पडू राहिले. तर इथे तीन प्रकारे PhonePe, Q R code scanner आहे मित्रांनो, गुगल पेचा आहे, फोन पेचा आहे. तर या क्यू आर कोडला तुम्ही स्कॅन करून पैसे वाढवू शकता दर्शन भाऊंच्या लग्नासाठी, किंवा <laughs> दर्शन भाऊंच्या लग्नाला थोडाफार हातभार लागून जाईल.
कोणीच मदत करू नका. मला पाय बी मोडावं लागेल मग जर पाय बी मोडावं लागेल.
हा हा पाय बी मोड, पाय बी मी मोडू का तुझा पाय?
हा कोण? मी मी जातो.
<laughs> हा.
भेटलं घेतलं सेपरेट बेल्ट सेपरेट किती?
हम्म. हा ऐंशी रुपये.